या बातमीचे प्रायोजक आहेत पी जी रिसॉर्ट Nandurbar.
नंदुरबारसह परिसरात थंडीमुळे प्राथमिक शाळेची वेळ सकाळी नऊ वाजेनंतर करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत इस्माईल दगू जनसेवा फाउंडेशनतर्फे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. हिवाळ्यात सकाळी सात वाजेची शाळा असल्याने इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पहाटे लवकर उठावे लागते, म्हणून ऐन थंडीत विद्यार्थ्यांना शाळेत जाताना अडचणी निर्माण होतात.
जूनियर के जी और प्राथमिक शाळा पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पांचवी, ये ठंडी के मौसम के हिसाब से ये नौ बजे के बाद में होना, ऐसा शासन, महाराष्ट्र शासन का जी आर है.
शासनाच्या निर्देशानुसार प्राथमिक शाळांची वेळ सकाळी नऊ वाजेनंतर करावी अशी मागणी एजाज बागवान, रऊफ शाह, श्रीकांत पवार, रामकृष्ण मोरे, जावेद अहमद अजीम बागवान, अब्दुल मन्यार, छन्नू पठाण, साकीर बागवान, दानिश बागवान यांनी निवेदनातून केली आहे. Nand Darpan News लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.
जूनियर के जी
हम्म.
और प्राथमिक शाळा पहली, दूसरी, तीसरी, चौथी, पांचवी, ये ठंडी के मौसम के हिसाब से ये नौ बजे के बाद में होना, ऐसा शासन, महाराष्ट्र शासन का जी आर है.
हम्म. हम्म.
तो आपसे हमारी एक विनंती है कि बच्चे जब सुबह में उनको बस बोलो, रिक्शा बोलो या उनके पालक पहुंचाने आते तो एक घंटे से ज़्यादा उनको तैयारी करने को लगता.
हम्म.
कई कई बच्चे की अब्सेंटी हो जाती, गैर हाजिर हो जाती, उनका शैक्षणिक नुकसान होता.
हम्म.
तो ये ठंडी के मौसम के हिसाब से अभी ठीक है, दिसंबर से अभी शुरुआत है, जनवरी फरवरी में ज़्यादा ठंडी रहती. तो जितने भी उर्दू, मराठी, अंग्रेजी, गुजराती ये मीडियम के जो स्कूल है, तो इनका नौ बजे के बाद में टाइम होने को ना, ऐसा हम आपसे आपके द्वारा आपको भी निवेदन दे रहे और हमारे माननीय मुख्यमंत्री, दोनों उप मुख्यमंत्री, शिक्षण संचालक और शिक्षण अधिकारी, उप मुख्य अधिकारी का आपके द्वारा दे रहे. तो आपसे एक विनंती है कि जब भी हमने कलेक्टर द्वारा, कलेक्टर मार्फत हमने निवेदन दिए, मगर आपके जो संबंधित अधिकारी है गृह खाते के, वो आठ आठ दिन यही टपाल पड़े रहती.
हम्म. अभी तो गए, मैंने बहुत सारे भेज दिए अभी. जब से मैं आई हूँ तब से तो फटाफट भेज दी.
ये नहीं, आप आए, आपका तो हमने सबके तरफ से हम आपका अभिनंदन. आपने जब चार्ज लिए, मैं कल ही आपसे मुलाकात करा और आपको मुबारकबाद दे के भी गया कल के दिन. मगर आपको ये मैं बताना चाहता है कि इसके अव्वल हमने जो भी निवेदन दिए, वड़वी था, बाकी बोर्ड से चले गया, वो तुरंत पहुंचाते थे.
नहीं, अभी जाएगा तुरंत, कोई प्रॉब्लम नहीं.
मगर अभी है ना, ये एकदम इम्पोर्टेंट महत्व का विषय है बच्चों का, और कई बच्चे हैं ना बेचारे जा नहीं पाते, तो इसलिए आप उसको तात्काल मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, संचालक, शिक्षण मंत्री को आप इसको आपके द्वारा पहुंचाए और इनको ऐसा लेटर भी दो आप शिक्षण अधिकारी को.
बराबर. भेज देती हूँ. ठीक है.
सध्या थंडीचे सीझन चालू झालेला आहे. या थंडीच्या वातावरणामध्ये शासनाने मागे एक परिपत्रक काढले होते की सकाळच्या ज्या शाळा आहेत लहान मुलांच्या बालवयातील विद्यार्थ्यांसाठी, त्यांचे सकाळच्या सक हिवाळ्यामधल्या ज्या शाळा आहेत, चालू असणाऱ्या शाळा, त्या शाळेसाठी सकाळची वेळ जी सात वाजेची आहे ती सात वाजता न ठेवता सकाळी नऊ वाजेपासून त्या सुरू करण्यात यावा असे शासन परिपत्रक आहे. त्या पति परिपत्रकानुसारच त्याच मागणीला धरून आज रोजी महाशय नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत माननीय मुख्यमंत्री व दोघे उपमुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री यांना आम्ही सदरच्या मागणीचे निवेदन सादर केले आहे. होते की सकाळच्या ज्या शाळा आहेत लहान मुलांच्या बालवयातील विद्यार्थ्यांसाठी, त्यांचे सकाळच्या सक हिवाळ्यामधल्या ज्या शाळा आहेत, चालू असणाऱ्या शाळा, त्या शाळेसाठी सकाळची वेळ जी सात वाजेची आहे ती सात वाजता न ठेवता सकाळी नऊ वाजेपासून त्या सुरू करण्यात यावा असे शासन परिपत्रक आहे. त्या पति परिपत्रकानुसारच त्याच मागणीला धरून आज रोजी महाशय नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत माननीय मुख्यमंत्री व दोघे उपमुख्यमंत्री तसेच शिक्षण मंत्री यांना आम्ही सदरच्या मागणीचे निवेदन सादर केले आहे.